भारताच्या नव्या संसदेमध्ये बुधवारी सुरक्षेमध्ये मोठी चूक घडली. संसद भवनामध्ये हिवाळी अधिवेशनाचं कामकाज सुरू असताना दोन जणांनी लोकसभेमध्ये घुसखोरी केली. दोन्ही आरोपींनी संसदेत पिवळ्या रंगाच्या स्मोक कॅन्डल फोडल्या, त्यामुळे संसदेत एकच गोंधळ उडाला. सगळे सुरक्षा रक्षक आरोपींना पकडण्याचा प्रयत्न करत होते. हा हल्ला झाला तेव्हा राहुल गांधीही संसदेत उपस्थित होते. राहुल गांधी त्यांच्या जागेवर उभेही राहिले आणि संपूर्ण घटनाक्रम ते बघत होते. लोकसभेत गोंधळ सुरू होत होता तेव्हा राहुल गांधी त्यांच्या जागेवरून एक इंचही हलले नाहीत. संसदेमध्ये झालेल्या हल्ल्यानंतर चौघांना अटक करण्यात आलेली आहे. या चौघांचीही सुरक्षा यंत्रणांकडून चौकशी केली जात आहे. आजच्याच दिवशी 2001 साली संसदेवर दहशतवाद्यांनी हल्ला केला होता. याच दिवशी 22 वर्षानंतर पुन्हा एकदा संसदेमध्ये ही घटना घडलेली आहे. दोन व्यक्ती बुटांमध्ये स्मोक कॅन्डल लपवून संसदेत शिरले. यानंतर संसदेचं कामकाज सुरू असताना अचानक एका युवकाने गॅलरीमधून खाली उडी मारली. उडी मारताच या युवकाने स्मोक कॅन्डलचा स्प्रे उडवायला सुरुवात केली. त्यामुळे संसदेत अचानक पिवळा धूर यायला सुरुवात झाली. संसदेत त्यामुळे गोंधळाचं वातावरण निर्माण झालं. संसदेत पकडल्यापैकी एक जण महाराष्ट्रातील लातूरचा असून त्याचं नाव अमोल शिंदे आहे. संसदेत उपस्थित असलेल्या सुरक्षा रक्षकांनी तात्काळ दोन्ही आरोपींना ताब्यात घेतलं. तसंच संसदेबाहेर असलेल्या दोन आरोपींनाही पकडण्यात आलं. 22 वर्षानंतर हल्ला. याआधी आजच्याच दिवशी 2001 साली अफजल गुरुने संसदेवर हल्ला केला होता. या हल्ल्यामुळे देशभरात खळबळ उडाली होती. भारतीय लोकशाहीच्या इतिहासातला हा सगळ्यात मोठा हल्ला होता. या हल्ल्याच्या 22 वर्षांनी पुन्हा एकदा संसदेमध्ये असा प्रकार घडलाय. नवीन संसद भवनाच्या उद्घाटनाला 3 महिने झालेले आहेत. त्यानंतर संसदेच्या सुरक्षेमध्ये मोठी चूक समोर आलेली आहे. या हल्ल्याच्या आधी एका महिलेने संसदेबाहेर गोंधळ घातला होता. महिलेचं नाव नीलम पुत्री कौर सिंग आहे. नीलम हिसारच्या रेड स्क्वेअर भागात राहणारी असून तिचं वय 42 वर्ष आहे. ही महिला सिव्हिल सर्व्हिसची तयारी करत होती.